तर जसे की सरांनी सांगितलं की इयत्ता आठवीचा वर्गातील विद्यार्थी माझ्यासमोर बसले आहेत असं कन्सिडर करून मी तुमच्याशी बोलणार आहे. तर स्वतःला जाणूया या पहिला जो विभाग आहे, विभाग एक मधला स्वची जाणीव. तर स्वतःला जाणणं का गरजेचं आहे? जसे की काल सरांनी सांगितलं होतं की तुम्ही जेव्हा इथं उपक्रम घ्याल तर सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये असायला हवा. तुमचा तुम्ही जो उपक्रम घ्याल तो आत्मविश्वासाने घ्यायला हवा. जसं की आता समोर बसलेले सगळे सर्व शिक्षक माझे ज्येष्ठ शिक्षक आहेत, श्रेष्ठ शिक्षक आहेत, सर्वांना हात जोडून नमस्कार करतो. परंतु पुढले आठ मिनिटं तुम्ही माझे विद्यार्थी आहेत असं गृहीत धरून मी तुमच्याशी बोलणार आहे. तर तुमच्या सर्वांचा सहभाग याच्यामध्ये असायला हवा की स्वतःची ओळख, स्वतःची जाणीव का होणं गरजेचं आहे. जर कोणी सांगू इच्छित असेल तर त्यांनी कृपया हातवर करावं की का स्वतःची जाणीव होणं गरजेचं आहे. जसे की विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यामध्ये बऱ्याच गोष्टीचे न्यूनगंड असतो की मी हे करू शकेल, नाही करू शकेल, मला जमेल, नाही जमेल, चुकलं तर लोक हसतील, अशा बऱ्याच गोष्टी असतात. कोण सांगेल मला की स्वची जाणीव का गरजेची आहे? Sir please.
स्वतःच्या क्षमता ओळखण्यासाठी,
अगदी बरोबर. स्वतःचे गुण, अवगुण, स्वतःचे बलस्थाने, स्वतःच्या क्षमता की आपण कुठली गोष्ट करू शकतो किंवा कशा प्रकारे करू शकतो हे माहिती होण्यासाठी स्वची ओळख गरजेची आहे.
स्वतःमध्ये कोणती कौशल्य आहेत, कोणत्या कौशल्याची कमतरता आहे, त्याचा विकास कसा करता येईल हे माहीत करून घेण्यासाठी
बरोबर, अगदी छान सर. सरांनी सांगितलं की स्वतःमध्ये कुठल्या कौशल्य आहेत, कुठल्या क्षमता आहेत आणि त्या क्षमतांचा विकास कशा प्रकारे करता येईल यासाठी स्वची ओळख करणं गरजेचं आहे. बघा आता एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छितो. जसं की आईन्स्टाईन आईन्स्टाईन एक महान शास्त्रज्ञ होऊन गेले, आपल्या सर्वांना माहित आहे. पण त्यांचा इतिहास छोटेसे असताना, शाळेत जात असताना आईन्स्टाईन हे एकदम असे सामान्य बुद्धिमत्तेचे विद्यार्थी होते. तर शाळेत असताना शाळेतील प्रशासनाने त्यांना शाळेतून काढून टाकलं आणि एक चिठ्ठी लिहून दिली की त्यांच्या आईजवळ एक चिठ्ठी लिहून दिली की तुमचा मुलगा खूपच स्लो आहे, तो शिकण्यासाठी समर्थ नाही आणि त्याचा इफेक्ट इतर मुलांवर होतो, त्यामुळे आम्ही त्याला आमच्या शाळेत शिकवू शकत नाही. घरी गेला, आईने चिठ्ठी वाचली आणि आईन्स्टाईन आईला विचारलं की आई त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे? आई म्हणली की बाळा त्या चिठ्ठीत असं लिहिलंय की तू खूप हुशार आहेस आणि ही शाळा तुला शिकवू शकत नाही, कारण इतर मुलांपेक्षा सर्वात जास्त तू हुशार आहेस, त्यामुळे तू आमच्या शाळेत येऊ नको असं लिहिलेलं आहे. आणि या गोष्टीला पॉझिटिव्ह घेऊन जर तिथं आईनं खरं सांगितलं असतं की तू खूपच स्लो आहेस, तुला त्या शाळेत जाता येणार नाही, तर कदाचित त्याच्या वृत्तीवर, वर्तनावर परिणाम झाला असता.
प्रशिक्षणाला आहे. हो.
म्हणजे खऱ्या अर्थाने त्याच्या आईनं त्याला स्वतःची ओळख करून दिली. तर बघा, आपल्यामध्ये पण जेवढे काही शिक्षक इथे बसलेले आहेत, जेवढे काही माणसं या जगामध्ये आहेत, प्रत्येकाकडे एक विशिष्ट असं टॅलेंट असतं.
बोला की सर.
पण काही लोक असे असतात की जन्माला येतात आणि आपलं टॅलेंट न ओळखता मरून जातात.
त्यांचं नाही का आता?
यासाठी स्वतःची ओळख खूप गरजेची आहे. आता स्वतःची ओळख करून घ्यायची म्हणजे काय, आरशासमोर उभा राहून पाहायचं का की मी कसा दिसतो? तर नाही.
काय नंबर सगळे
आपले गुण काय आहेत, आपले अवगुण काय आहेत. बघा, प्रत्येकाला दुसऱ्याचे अवगुण दिसतात, स्वतःचे अवगुण माणूस मान्य करायला तयार नसतो.
कशाला पाहिजे तुमचा?
ही खूप कठीण गोष्ट आहे, स्वतःला ओळखणं खऱ्या अर्थाने खूप कठीण गोष्ट आहे.
त्या दिवशी बोललो होता काय की सर?
तर या पाठामध्ये स्वतःला जाणूया.
त्या दिवशी बोललो होता का डिप्लोमा?
इथं काही प्रश्न दिलेले आहेत, या प्रश्नामधून आपण स्वतःला जाणून घेऊया. तर हे प्रश्न,
सर, पुस्तक काढा ते सगळे, ज्याच्याकडे आठवीची पुस्तकं आहेत त्यांनी.
हा पुस्तक आहे, आपले गुण, बलस्थाने आणि कमकुवतपणा ओळखून आपण स्वतःला सुधारण्यासाठी काही योजना बनवू शकतो.
काही जणांचे असतील शाळेत, काही जणांचे नसतील.
खाली एक कृती दिलेली आहे, त्या कृतीसाठी तुम्ही सर्वांनी मला मदत करायची आहे.
पेलू सर एक आहे, पेलू सर करतात ट्रेनिंग एखादा.
मी ज्यांना कोणाला हा प्रश्न विचारेल, आता याच्यामध्ये तुम्हाला फक्त तीनच उत्तर द्यायचे आहेत की कधी कधी करतो, बिलकुल करत नाही किंवा नेहमी करतो. पहिला प्रश्न असा आहे की मी माझ्या कुटुंबातील सदस्याशी नियमितपणे बोलतो का? तर याच्यामध्ये उत्तर असं दिलंय की क्वचित कधी कधी वागत असेल किंवा कधी वागत नाही किंवा नेहमी वागतो. तर आपल्या कुटुंबात जे काही सदस्य असतील त्या सदस्यासोबत आपलं नियमित बोलणं असतं का? कधी कधी असतं, कधी कधी नसतं, है ना? कधी कामात असतो, कधी गडबडीत असतो. तर इथं असं सांगितलंय की जर कधी कधी बोलत असाल तर एक मार्क द्या, अधून मधून बोलत असाल तर दोन मार्क द्या, आणि नेहमी बोलत असाल तर तीन मार्क द्या. म्हणजे असे दहा प्रश्न तीस मार्काला आहेत. तीस पैकी आपल्याला किती मार्क पडत, म्हणजे ह्याच्यातून एक स्वची ओळख करून देण्यासाठी ही एक छोटीशी कृती इथं दिलेली आहे. तर कोण सांगेल पहिल्या प्रश्नाचं उत्तर की मी माझ्या कुटुंबातील सदस्याशी नियमितपणे बोलतो, कधी कधी बोलतो, अजिबात बोलत नाही? आपण जनरल सारासार विचार केला तर आपण नियमितपणे बोलतोच कुटुंबातील सदस्य, म्हणजे इथे आपल्याला स्वतःला तीन मार्क द्यायला काही अडचण.
मॅडम.
मी माझे विचार, माझ्या भावना हे आपल्या कुटुंबातील सदस्यासोबत आपण जास्त शेअर करत नाही, तर ते आपल्या मित्रमैत्रिणीसोबत आपण शेअर करतो.
तर जनरली सर्वांचाच असा असतो की काही नाजूक विषय असतात प्रत्येकाचे, ते आपण प्रत्येकाला सांगत नाही. आपल्याला एखादा विचार असेल, आपली भावना असेल, कधी आपल्याला आनंद होतो, कधी दुःख होतं, तर अशा गोष्टी आपण कोणाला सांगतो? तर आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला सांगतो. या ठिकाणी मला असं वाटतं की इथं देखील आपल्याला तीन पैकी तीन मार्क घ्यायला काही अडचण नसेल. पुढे बघा, मी माझ्या सुधारणा कशी घडवून आणू शकेल. आता ही खूप संघर्ष आहे की स्वतःला सुधारायचं, मी स्वतःला, मी आणि कमी, माझ्यात अवगुण माणूस स्वतः मान्य करायला तयार नसतो किंवा इतरांचे गुण स्वतःला काल्पनिक दृष्ट्या लावून घेण्यामध्ये आपण माहिर असतो. आपली स्वतःची चूक मान्य करणं म्हणजे ही खूप ज्ञानी माणसाचं लक्षण आहे की हो हो माझं चुकलं, इथं मी कुठेतरी कमी पडतोय. तर प्रश्न असा आहे की मी माझ्या सुधारणा कशी घडवून आणू शकेल याबाबत मला चांगले ओळखणाऱ्या मोठ्या माणसाशी मी बोलतो. आता आपल्याला जर कोणी सांगितलं, समजा आपले मोठे थोर व्यक्ती कोणी, त्यांनी सांगितलं की अरे हे असं असं नाही पाहिजे, हे असं असं करू नको, तर क्वचित आपल्याला राग येतो की लय शहाणा गेला मला सांगतंय. पण इथे खूप मोठा संघर्ष आहे, इथे खूप मोठा प्रामाणिकपणा पाहिजे की स्वतःमध्ये बदल घडवून आणणं खूप गरजेचं आहे. तर इथं किती मार्क पडायला पाहिजेत आपल्याला? सर तुम्हाला काय वाटतं, एक, दोन की तीन? दिसत नाही, बर लक्ष नाही. हा, एक मार्क द्यायला अडचण नाही. मार्क मोजा बरं का, किती झाले सर?
सात.
सात झाले, सात मार्क झाले. तीस पैकी किती मार्क पाहिजेत सर? पंचावन्न सर.
तसं काय नाही, आपलं वैयक्तिक आपलं स्वतःच आपण मूल्यमापन करत आहोत.
बर बर मग वैयक्तिक मार्क समजा आपण, मग आपण असं करूया, आपले वैयक्तिक,
आता ह्यांचे मार्क माझ्या एवढ्यात येणार नाही. आपण आता असं करावं लागतं की प्रत्येकाला आपलं आपलं आत्मपरीक्षण करून आपले मार्क वैयक्तिक आपले आपल्याला घ्यायचे आणि प्रत्येकाचे वेगळे येतात.
बर बर मी माझे वैयक्तिक मार्क तुम्हाला सांगतो. इथे मला मला सात मार्क पडले, तुमच्या बघा किती पडले. कोणाला नऊ पैकी नऊ पडले असतील. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. छोटीशी कृती आहे, दहा प्रश्न आहेत, लवकर उरकतो. मी माझी मते मोकळेपणाने व स्पष्टपणे मांडतो. मांडतो.
पेनानं आपले गुण तिथं लिहिले तरी चालतात, काय अडचण नाही.
हा, पुस्तकावर लिहू शकता आपले गुण. मी माझी मते, आता बघा मी माझं मत आहे. आता ऍक्च्युअली या पाठाची माझ्याकडून काही तयारी झाली नाही, मी याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे करू शकलो असतो. आता आमच्या इथं गुंजाळ सर बसलेत, म्हणजे आम्ही सोबत असताना गुंजाळ सरांचं खूप मार्गदर्शन मला मिळालेलं आहे. आज तुमच्या समोर मी काही जे थोडंफार बोलू शकतोय याचं श्रेय मी सरांना देऊ इच्छितो, कारण एवढे खरेच त्यांच्यामुळे माझ्यात निर्माण झाले आणि त्यांच्यासमोर बोलायची संधी मिळालेली आहे. तर इथं मी मला माझ्या स्वतःला तीन मार्क देऊ इच्छितो की मी माझी मते मोकळेपणाने व स्पष्टपणे मांडतो. माझ्या मित्रमैत्रिणी व भावंडांना मदत हवी असेल त्यावेळी मी त्यांना मदत करतो. याबद्दल आपल्यापैकी कोणीतरी उठून बोलावं अशी माझी इच्छा आहे की याच्याबद्दल आणखी काही सांगता येईल का, किंवा मित्रमैत्रीण असेल, शेजारी असतील किंवा इतर एखादा अनोळखी व्यक्ती असेल, त्यांना आपण खरंच मदत करतो का? कोणीतरी बोलण्यासाठी हात वरी करावा, पण कोणीच करत नाहीये. मी एकटाच बोलत आहे, पण प्रत्येकाला इथं पाठ घ्यायचा आहे असं जर रिस्पॉन्स नाही दिला तर कसं चालायचं?
प्रतिसाद सगळ्यांचा हवा बरं का, आपण त्या याच्यामध्ये लिहिलंय सुद्धा, आपण सगळ्यांचा प्रतिसाद, सगळ्यांचा सहभाग असणं गरजेचं आहे.
प्रतिसाद हवा आहे.
वेळ प्रसंगी करतो ना मदत आपण.
मॅडमने सांगितलं वेळ प्रसंगी मदत.